ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ॐ शांती शांती शांती. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजकेशरा स्फुरदीपलेशं वीणादेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निर्विशेषशून्यवादी. या देवी सर्वभूतेषु इंद्रायणी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै.
आता तुम्हाला वाटत असं आम्हाला काही शिक्षण नाही, जिला पहिली बी शिक्षण नाही, जी शाळेत बी गेली नाही तिच्यासाठी. हा, आणि ज्यांची मॅट्रिक झाली असेल, बारावी झाली असेल त्यांच्यासाठी हे सगळ्यासाठी.
लक्ष द्या. बघा आता किती कमाल आहे इथं. हा, मी जसं म्हणेल तसं म्हणायचं. हा, बघा, क काय म्हटलं, असा मंजूळ आवाज करायचा. क, याला काय म्हणायचं? ख. इथं जोरात आवाज करायचा. रागावलं कसं म्हणून माणूस आवाज करतोय. ख. ग ग घ घ. याला काय म्हणायचं? अंग. थांबा थांबा, म्हणा अंग अंग अंग. आता अ काढून टाकायचं. अंग अंग अंग. हा, काय म्हणायचं? अंग. तू म्हण. हा, अंग. आलं का नाही? काका म्हणा. बघा, हा काका म्हणा. आधी अंग म्हणायचं, नंतर अ काढून टाकायचं. अंग अंग. अशोकराव जमलं? हा, अंग. नागोराव दसरा म्हणा बरं. बघा मग त्यांनी लिहिलं नसून म्हणले ते. ठीक आहे ना? जमलं का नाही? हा, आता थांबा. बाई म्हणा बरं. अंग. एकदाच आलं, पहिल्यांदाच आलं. तुम्ही म्हणा अंग अंग. जमलं का? ताई तुम्ही म्हणा. हा, अंग. आता अ काढून टाकायचं. अंग. लाड करायचं तेवढं कमी झालं का? आता कोणाला विचारा? वारकरी तुम्ही म्हणा. अंग. आलं का? पहिली सुद्धा शिक्षण झालेलं नाहीये. हा, अंग. जमलं? आका म्हणा.
बघा बरं. आता हे झाले पाच. आता खाली या. च च छ छ ज ज झ झ झ नाही झ. आता आहे य य य य. काय म्हणायचं? य य य. बाय म्हणा बरं. य. काय म्हणायचं? य. नाकात म्हणायचं य य. ऐका ना, त्र का हे? त्र नाही, न नाही, काय मग? य य य. इकडून इकडे, इकडचे म्हणा म्हणा य. आता पुरुष मंडळी
य
आणखीन म्हणा.
य
मारुतराव म्हणा.
य. हसू नका, हसू नका, भारी आपल्या उभी इथे हसू नका.
थांबा थांबा थांबा, चूक चालणार नाही. म्हणा एक एक जण. थांबा, बोलू नका. काका म्हणा य. मारुतराव काका म्हणा य. आलं का? तुम्ही म्हणा काका. य य य. म्हण भैया.
य.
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 हा, बरोबर आले का विश्वनाथजीचं? म्हणा रामभाऊ. बरोबर. बोल नका माय. हा
य.
ये आलं का नाही? दासरावला आलं का नाही?
य.
बर. हा हा नागुरावला म्हणले आणखीन काय राहिलं एवढं?
य.
हा म्हणा य.
य.
जिजा
य. य.
य. नाकात म्हणायचं य.
य. बरोबर म्हणा एकदा.
वारकरी म्हणा य. चुकलं का? काका म्हणा य.
तिकडं ताई य म्हणा ताई य. जमलं का नाही? आता हे दहा दहा अक्षर आले तुम्हाला. चला खाली या. ट ट ठ ठ. सर्वांचा आवाज आला पाहिजे. ठ ड ड ढ. ऋतुजाचा आवाज यायला का तुला? यायला का? ढ ढ अण बाण बाण. आता बा काढून टाकायचं. अण अण बाण बाण. बा काढून टाका. अण. जीभ जी आहे ना, जिभेचा शेंडा वरी लावायचा, शेंड बिलकुल टाळूला. अण अण म्हणा दासराव. हा, कधी न म्हणणारी व्यक्ती बिनचूक म्हणाली, आणखीन काय पाहिजे? म्हणजे याचा अर्थ मला शिकवता येते ना. हा, चला आता खाली या. त त थ थ the the ध ध न न. किती कमाल बरं. एकदा मोठ्यानं म्हणायचं, एकदा हळून म्हणायचं, एकदा मोठ्यानं म्हणायचं, एकदा हळून म्हणायचं. किती सोपं आहे. हा म्हणा. प प फ फ ब ब भ भ म म. आता पहा, दोन दोन म्हणायचे आता. क ख. उच्चारणामध्ये फरक पडला पाहिजे. हा, एक हळून म्हणायचं, एक मोठ्यानं म्हणायचं. हा, आपसामध्ये बोलायचं नाही. क ख क ख ग घ ग घ न न न. हा? आता कोणाचं आपल्या शेजाऱ्यांचं चुका सापडे तुला सांगायचं. काय म्हणायचं? अंग अंग. च छ च छ ज झ ज झ ञ ञ ञ ट ठ ट ठ ड ढ ड ढ ण ण बाण ण ता थ ता थ द ध द ध न न न प फ प फ ब भ ब भ म म. जमाले का नाही आता? उठ एकदा उठ. तुझ्याजवळ ते ग्रंथ आपा एकदा म्हणा बरं तुम्ही.
क ख ग घ अंग च छ ज झ ञ ट ठ ड ढ न त बाण न त थ द ध न प फ ब भ म.
छान. बाण. हा, जमलं का नाही?
डिस्कशन नंतर.
बोलू नका. पहा आता एक वर्ण कमी आवाजात म्हणायचा, एक आवाज, एक वर्ण एक अक्षर जास्त आवाजात म्हणायचं. हा, शेतकरी काय करतो, ठीक आहे नाही, अशा सऱ्या पाडतो. सऱ्या पाडल्यानंतर त्याला काय करतो, त्याला पाळी घालायची असती. मग तो पाळी घालताना काय करतो, आडवी पाळी लावतो. सऱ्या अशा पाडल्यात ना, मग काय करतो, आडवा ऊत लावतो. आणि जिथं नंतर वटम आला तो भरून येतोय. वटमाच्या खाली गेले की पुन्हा गुलतीला लागेल, पुन्हा वर काय करू, कमी आवाजाचे जे वर्ण आहेत हा ते आपण म्हणूया. बघा क, आता सगळे कमी आवाजात म्हणायचे. क च ट त प क च ट त प. क च ट त प. क च ट त प. आता ही पाची अक्षर, पाची वर्ण, वर्ण आणि अक्षर दोन्ही पर्यायवाची शब्द आहेत, समानार्थक शब्द आहेत. आपण वर्ण म्हणू शकतो किंवा अक्षर सुद्धा म्हणू शकतो. आता ज्यांना जास्त शक्ती लावावी लागती आता ही पाची घ्यायची. म्हणा क छ ठ थ फ ख छ ठ थ फ ख छ ठ थ फ. बोर्डाकडे बघून ख छ ठ थ फ. किती सोपं आहे. सर्वांना सारखी शक्ती लावायची. ख छ ठ थ फ. म्हणा तीनदा. आता हे झालं. आता आता कमी आवाजाचे कमी शक्ती लावून म्हणायचे वर्ण ते पाची पण. हा ग बाबा मी म्हणा म्हणल्या म्हणायचा. ग ग ज ड द ब. ग ज ड द ब. असं सावकाश म्हणायचं. ग ज ड द ब. घरी गेल्यानंतर घरी गेल्यानंतर सुद्धा असंच करायचं. ग ज ड द ब. पुन्हा पुन्हा आता हे आले. घ झ ढ ध घ घ झ ढ ध भ.
आता तुम्ही सांगायचं काहीतरी अवघड वाटायला का? सांगा बरं तुम्ही. कोणाला अवघड वाटायला हात वरी करा. किती सोपं आहे. हा, आता राहिलं पाचवं. म्हणा ंग ंग य ण न म. आता सावकाश म्हणायचं ङ य ण न म. फरक कसा आहे? ङ य ङ य ण न म. ग चा उच्चार इथं करायचा ंग, य चा उच्चार इथं करायचा ञ, न चा उच्चार टाळूला जीभ लावायची अण, हा न च न नाकाला जीभ लावायची न, आणि म म्हणताना उलट करायचे म. न य ण न म न य ण न म. कानामध्ये कानामध्ये जर डुला असले ते हल्ले पाहिजेत. न य ण न म. तीनदा. आता आपल्याला हे आज पंचवीस वर्णाचा पंचवीस अक्षराचा अभ्यास झाला ना आता? हा, आता बिलकुल म्हणताना इथून गेल्यानंतर हे अक्षर घोकीत राहायचे. कसं कसं घोकायचं? माझ्याकडे लक्ष द्या. हा, लक्ष माझ्याकडे द्या, इथं लक्ष असू द्या. क ख ग घ न च छ ज झ ञ ट ठ ड ढ ण ण त थ द ध न प फ ब भ म. असा अभ्यास करायचा. पुन्हा कसं करायचं? क च ट ट प ख छ ठ थ फ ग ज ड द भ घ झ ढ घ भ ङ ञ ण न म. आता हरिपाठ असो किंवा भगवद्गीता असो, त्या सर्व उच्चारणाचा पाया हा. हे पंचवीस अक्षर. हा, उद्या याचा अभ्यास करून यायचा. कोणाला अवघड वाटलं हातवरी करा. कोणते बेटा? हे का? हे का? बघा. हा, आता लक्ष द्या सर्वजण म्हणा. अंग अंग अ काढून टाकायचं. अंग अंग अंग. तूच म्हणा. म्हण. आता अ काढून टाका. अंग आलं का? आता राहिलं कोणतं? हे य. थांबा, तिलाच म्हणतो. तुला आवड चाललंय ना? य. दुसरे म्हण नका मला. य आलं का? जमलं का? आणखीन कोणाला अवघड चाललंय सांगा. सांगा कोणाला अवघड चाललंय तर. आणि जर म्हणतात कोणाला येत नसलं तर येऊ नका.